नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जीवनातल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी शिक्षणाची कास धरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं युवकांना आवाहन. रोहित वेमुलाच्या आत्महत्येमुळे कुटुंबाला झालेलं दुःख मी समजू शकतो, पंतप्रधानांनी व्यक्त केली भावना. रोहित वेमुलाच्या आत्महत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी आयोग नेमण्याचा मनुष्यबळ विकास मंत्रालयाचा निर्णय. कोकणातल्या लहान बंदरांना जोडण्याची कामं लवकर हाती घेणार, नितीन गडकरी. दहशतवादी संघटना इसिसशी संबंधित चौदा जणांना देशभरातून अटक, मुंब्र्यातल्या एका युवकाचा समावेश. या वर्षअखेर देशभरातल्या शंभर रेल्वे स्थानकांमध्ये वायफाय सेवा सुरू करणार, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची घोषणा. आणि शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून एसटी महामंडळ आणि परिवहन विभागाच्या पाच योजनांचा उद्यापासून शुभारंभ. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. शिक्षणानं माणसाला जीवनातली आव्हानं स्वीकारण्याचं बळ मिळतं, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला होता, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. लखनौ इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. डॉक्टर आंबेडकर द्रष्टे पुरुष होते, त्यामुळेच शिक्षणाचं महत्त्व त्यांनी वेळीच ओळखलं होतं, असंही मोदी म्हणाले. कुठल्याही समस्यांचं निराकरण करण्यासाठी संशोधक वृत्ती हवी, या संशोधनाची कास युवकांनी धरायला हवी, असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुलाच्या आत्महत्येबाबत पंतप्रधानांनी यावेळी तीव्र दुःख व्यक्त केलं. माझ्या देशातला एक तरुण आत्महत्येला प्रवृत्त झाला, त्याच्या कुटुंबाची पीडा मी समजू शकतो. या घटनेमागची कारणं आणि राजकारण आपल्या जागी आहे, मात्र एका आईनं आपला मुलगा गमावला हे दुःख सर्वाधिक आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुलाच्या आत्महत्येशी संबंधित सर्व घडामोडींची सखोल चौकशी करण्यासाठी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं आज न्यायालयीन आयोग स्थापन करण्याची घोषणा केली आहे.
हा आयोग तीन महिन्यात आपला अहवाल सादर करेल. रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणी नेमण्यात आलेल्या सत्यशोधन समितीनं दिलेल्या अहवालाच्या आधारावर हा आयोग नेमण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी रोहितच्या आईशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. न्यायालयीन चौकशीच्या आधारावर रोहितला न्याय मिळेल असं आश्वासन इराणी यांनी यावेळी दिलं. दरम्यान आत्महत्या केलेल्या रोहितच्या कुटुंबियांना हैदराबाद विद्यापीठाकडून आठ लाख रुपयांची आर्थिक मदत घोषित करण्यात आली आहे. मुंबईजवळील कान्होजी आंग्रे बेटावरील प्रवासी जेट्टीचं आज केंद्रीय जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. कोकणातल्या लहान बंदरांना जोडणाऱ्या रस्त्यांची कामं हाती घेणार असून मुंबईत जलवाहतूक सुरू करण्यासाठी तरंगत्या जेट्टीचे प्रस्ताव पाठवावेत अशी सूचना गडकरी यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना केली. आतापर्यंत दुर्लक्षित राहिलेली बेटं आणि दीपगृहांचा विकास करणार असून स्वित्झर्लंडच्या धर्तीवर तंबू निवास बांधणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होईल असंही गडकरी म्हणाले. समुद्रातल्या सातशे लँडिंग पॉईंट्सची सुरक्षा वाढवणार असून मुंबईमध्ये लवकरच जलवाहतूक आणि रोरो सेवा सुरू करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. दोन हजार सतरा हे व्हिजिट महाराष्ट्र वर्ष म्हणून घोषित करणार असून दीपगृह पर्यटन या चांगल्या संकल्पनेचा शुभारंभ महाराष्ट्रातून होतोय ही आनंदाची बाब असल्याचंही ते यावेळी म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याच्या संशयावरून ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा परिसरातल्या अमृतनगर इथून मुनव्वीर मुश्ताक शेख या अभियंत्याला काल मध्यरात्री अटक करण्यात आली आहे. ठाणे पोलीस, महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथक तसंच राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या संयुक्त कारवाईत त्याला ताब्यात घेण्यात आलं. आज त्याला शिवडी इथल्या न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांच्या तात्पुरत्या कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. दरम्यान आज देशभरातून इसिस संघटनेशी संबंधित असल्याच्या संशयावरून एकूण चौदा जणांना अटक करण्यात आली आहे. कर्नाटक, हैदराबाद, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि संबंधित राज्यांच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान हाती लागलेल्या धाग्या दोऱ्यांवरून भारतात इसिससाठी कार्यरत असणारा गट सुरक्षा यंत्रणांनी उद्ध्वस्त केल्याचं केंद्र सरकारनं आज सांगितलंय. भारताला असलेला धोका लक्षात घेऊन सुरक्षा यंत्रणांनी विविध ठिकाणी छापे घातल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी सांगितलंय. विविध राज्यातील इसिसशी संबंधित चौदा संशयितांना ताब्यात घेतल्याच्या वृत्ताबाबत रिजिजू नवी दिल्लीत बोलत होते. देशातल्या शंभर रेल्वे स्थानकांवर यावर्षी अखेरपर्यंत वायफाय सेवा सुरू करणार असल्याची घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केली आहे. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर आज हाय स्पीड वायफाय सेवेचं उद्घाटन प्रभू यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय रेल्वेनं गुगलच्या सहकार्यानं ही सेवा सुरू केली असून चारशे रेल्वे स्थानकांवर वायफाय सेवा सुरू करण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
मुंबईत पुढच्या टप्प्यात वांद्रे टर्मिनस रेल्वे स्थानकावर ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. गेल्या रेल्वे अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या बहुतांश गोष्टींची अंमलबजावणी करण्यात रेल्वे मंत्रालयाला यश आल्याचंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला खासदार गोपाळ शेट्टी, अरविंद सावंत, किरीट सोमय्या, भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि गुगलचे व्यवस्थापकीय संचालक राजन आनंदन उपस्थित होते. प्रशासनानं नवं तंत्र आत्मसात करून जनतेला वेळेवर सेवा देणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. नागपुरात आयोजित केलेल्या दोन दिवसीय ई गव्हर्नन्स परिषदेचा समारोप आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. कामांना विलंब झाल्यामुळे त्यामधली भांडवली गुंतवणूक आणि त्यावरील व्याज असा सारा बोजा शेवटी सामान्यांवर पडतो. त्यामुळे कमीत कमी वेळेत तंत्रज्ञानाच्या मदतीनं कामांना मंजुरी देणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऊर्जामंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे होते. या कार्यक्रमात शासकीय ई गव्हर्नन्स बाबतीत उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रकल्पांना पुरस्कार प्रदान करण्यात आले.
दिल्ली पुलिस ने नेशनल ई गवर्नेंस अवार्ड में पहली बार पार्टिसिपेट किया था दो प्रोजेक्ट्स में। दोनों प्रोजेक्ट्स में उनको अवार्ड मिला है। दोनों ही projects innovative use of technology हैं। एक में हम लोगों को गोल्ड अवार्ड मिला है और दूसरे में सिल्वर।
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच एस टी महामंडळ आणि परिवहन विभागाच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विविध योजना आज जाहीर करण्यात आल्या आहेत. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत या योजनांविषयीची माहिती दिली. एस टी महामंडळाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मुलींच्या आर्थिक भवितव्यासाठी बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजना सुरू करण्यात येणार आहे. एस टी अपघातात मृत्यू पावलेल्या किंवा अपंगत्व आलेल्या व्यक्तींसाठी बाळासाहेब ठाकरे अपघात सहायता निधी योजना सुरू करणार असल्याचं रावते म्हणाले. या योजनेअंतर्गत एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटावर एक रुपया अधिभार आकारण्यात येणार आहे. बाळासाहेब ठाकरे निराधार स्वावलंबन योजनेअंतर्गत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवांना विशेष बाब म्हणून ऑटो रिक्षा परवाने प्राधान्यानं देण्यात येतील, असंही रावते यांनी यावेळी सांगितलं. तसंच बाळासाहेब ठाकरे अतिविशेष उपचार रुग्णालय आणि बाळासाहेब ठाकरे मोटर वाहन अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव असल्याचंही रावते यावेळी म्हणाले. नवीन रिक्षा परवान्यांसाठीच्या ऑनलाईन लॉटरीत महिलांना पाच टक्के आरक्षण देण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. या सर्व योजनांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्या मुंबईत होणार असल्याची माहितीही रावते यांनी यावेळी दिली. ई कचरा ही आधुनिक जगाला भेडसावणारी भयावह समस्या आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं देशातलं पहिलं ई कचरा संकलन केंद्र सुरू करून या संदर्भात महत्त्वाचं पाऊल उचललं आहे.
ई कचरा ही संगणक क्रांतीनंतर उत्पन्न झालेली नवी संकल्पना. निरुपयोगी इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा साचत जाणारा हा कचरा पर्यावरण आणि मानवी आरोग्याला मोठा धोका असल्याचं सिद्ध झालंय. महाराष्ट्र हे ई कचऱ्याच्या उत्पादनात देशातलं पहिलं राज्य असल्याचं एका पाहणीद्वारे आढळून आलंय. ई कचऱ्याची विल्हेवाट ही अत्यंत क्लिष्ट प्रक्रिया. केवळ मोजक्याच कंपन्यांकडे ही विल्हेवाट लावण्याची यंत्रणा आहे. ही प्रक्रिया करताना निर्माण झालेल्या हानिकारक घटकांमुळे ई कचऱ्याचं व्यवस्थापन हे प्रशासनासमोरचं मोठं आव्हान आहे. ई कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात असलेली मुख्य अडचण म्हणजे जागेचा अभाव. सेंद्रिय कचऱ्यापेक्षा ई कचरा जास्त जागा व्यापतो. त्याविषयी लोकांना असलेली अपुरी माहिती हे आणखी एक आव्हान. त्यामुळेच बृहन्मुंबई महानगरपालिकेनं सुरू केलेलं ई कचरा संकलन केंद्र हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे. ई कचऱ्याच्या कचाट्यातून सुटण्यासाठी अशाच प्रयत्नांची गरज आहे.
ई कचरा संकलन केंद्राविषयी चर्चा करण्यासाठी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर पल्लवी दराडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार मॅडम, आपलं या कार्यक्रमात स्वागत साडेनऊच्या बातम्यांमध्ये.
नमस्कार,
आणि सगळ्यात प्रथम तुम्ही हे जे नवीन एक संकलन केंद्र अभिनव अशी कल्पना सुरू केली आहे त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
आजच त्या पहिल्या केंद्राचं उद्घाटन आपण केलंय विलेपार्ले पश्चिमेला. तर ई कचरा म्हणजे नेमकं काय, लोकांना हा प्रश्न पडलेला असतो. तर ई कचऱ्याचं संकलन म्हणजे ई कचरा म्हणजे नेमकं काय?
ई कचरा म्हणजे इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिकल कचरा.
हम्म
आता आपल्याला माहीतच आहे की मोठ्या प्रमाणात आपण कम्प्युटर्स वापरतो, लॅपटॉप वापरतो, प्रिंटर्स वापरतो, मग सी पी यूज असतात, फॅक्स मशीन्स असतात आणि बऱ्याच इलेक्ट्रॉनिक गोष्टी आपण वापरत असतो.
हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म
तर ह्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी एकदा आपल्या वापरून झाल्या की मग ते आपण फेकतो आणि नवीन घेतो.
बरोबर. हम्म
तसंच इलेक्ट्रिकल ज्या गोष्टी आहेत, जसं रेफ्रिजरेटर आहेत किंवा ए सीज आहेत, तर हे सुद्धा आपण नवीन वॉशिंग मशीन आहेत, हे आपण जुन्या झाल्या की ते काढून टाकतो आणि मग नवीन घेतो.
हम्म हम्म वॉशिंग मशीन आहे. हम्म
तर हा जो काही कचरा जनरेट होतो इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक गोष्टींचा, त्याला आपण ई वेस्ट असे म्हणतो.
हम्म हम्म असं म्हणतो, बरोबर. कचरा व्यवस्थापन ही महानगरपालिकेची खरंच खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्यात आता ह्या नवीन कचऱ्याची एक भर पडलेली आहे, त्यामुळे तशा प्रकारचं हे संकलन केंद्र सुरू करावं हे कसं काय तुम्हाला सुचलं?
भर पडली. <laughs> आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ई वेस्ट जो आहे आता खूप मोठ्या प्रमाणात जनरेट होतो.
हम्म
एका अभ्यासाप्रमाणे जवळपास मुंबईमध्ये अकरा हजार मेट्रिक टन दर वर्षाला ई वेस्ट जनरेट होतो आणि कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त होतो.
बापरे. हम्म जास्त असेल.
तर त्यामध्ये जे आपले एम एस डब्ल्यू रूल्स आहेत, म्हणजे मॅनेजमेंट ऑफ सॉलिड वेस्ट जे रूल्स आहेत दोन हजार अकराचे, त्याच्यामध्ये आपल्याला ई वेस्ट बाबत वेगळे डायरेक्शन्स आहेत की प्रत्येक कॉर्पोरेशनची काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे ई वेस्टबद्दल ती त्यांनी सांगितलेली आहे.
हम्म हम्म अच्छा. हम्म हम्म
आणि ह्यामध्ये दोन गोष्टी आहेत की जे बल्क प्रोड्युसर्स आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या इस्टॅब्लिशमेंट्स आहेत किंवा इंडस्ट्रीज आहेत, ऑफिसेस आहेत, तर त्यांच्याकडे जी ई वेस्ट जनरेट होते इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिकल, तर त्यांची ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांनीच असे जे लोक आहेत स्वतःच त्याची विल्हेवाट लावायची, पण त्या कंपन्यांना त्यांनी द्यायचं जे ह्याच्यामध्ये एम्पॅनल्ड आहेत एम पी सी बीमध्ये, आणि त्यांना ती त्यांना हँडओव्हर करायची, म्हणजे ते सायंटिफिकली त्याला डिस्पोज ऑफ करतात.
ऑफिसेस असतात. हं. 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 स्वतः त्याची विल्हेवाट लावावी. एम्पॅनल आहेत. हं.
पण कॉर्पोरेशनची रिस्पॉन्सिबिलिटी तिथे येते किंवा इथे येते की जिथे इंडिव्हिज्युअल वेस्ट आहे जनरेट होतं आणि नागरिक त्याच्यातनं वेस्ट जनरेट करत आहेत, आणि खूपदा ही जी ई वेस्ट आहे ती नॉर्मल वेस्टसोबत मिक्स होते आणि मग ती आपल्या डम्पिंग ग्राउंड्सला किंवा प्रोसेसिंग सेंटर्सला पोहोचते.
इंडिव्हिज्युअल नागरिक. हं. हं.
तर त्यामुळे हे थांबवण्यासाठी ही जी वेस्ट आहे ती वेगळ्या प्रकारे चॅनलाइज करण्यासाठी आपण हे सेंटर्स सुरू केलेले आहेत.
हं. हं. सुरू केलंय. मग आता हे जे पहिलं केंद्र सुरू झालंय, तर ह्या केंद्रामध्ये नेमकी आता सेवा कशी सुरू होणार आहे?
यामध्ये actually M P C B जे आहे त्यांनी एम्पॅनल्ड कंपनीज केलेले आहेत.
हं. म्हणजे प्रदूषण नियंत्रण मंडळ.
प्रदूषण चे जे आपली बोर्ड आहे त्यांनी एम्पॅनल्ड एजन्सीज केले आहेत आणि ह्या एम्पॅनल्ड एजन्सीजला आपण एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट मागवून ही कंपनी जी आहे ती आपण सिलेक्ट केलेली आहे.
हं. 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 सिलेक्ट केलं. हं.
आणि ह्या कंपनीला आपण असं करणार की वेगवेगळ्या ठिकाणी महानगरपालिकेची जेवढी आपली जागा आहे त्यामध्ये कुठे ना कुठे आपण ह्यांना थोडी जागा देणार आणि तिथे हे कलेक्शन सेंटर्स सुरू करतील.
हं. उघडणार. हं.
असं अपेक्षित आहे की जे सगळे नागरिक आहेत ते त्यांची जी ही e waste electrical waste generate होईल ती इथे आणून देतील आहे आणि मग ही जी कंपनी आहे ती एका त्याला ट्रान्सपोर्ट करून त्यांच्या फॅक्टरीला नेईल आहे आणि त्यांच्या फॅक्टरीमध्ये शास्त्रोक्त पद्धतीने त्याची विल्हेवाट लावेल असं अपेक्षित आहे.
हं. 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 बरोबर. बरोबर. म्हणजे आता तुम्ही एक सांगितलं की सामान्य नागरिकांसाठी म्हणजे इंडिव्हिज्युअल लोकांचा जो ई कचरा आहे तो आपण आता या संकलन केंद्रांमध्ये घेणार आहोत. आणि मोठ्या मोठ्या आस्थापना असतील किंवा कंपन्या असतील, एखादा मोठा एसी प्लांट असतो आणि तो त्यांना अख्खा बदलायचा असतो, तर ते जे प्रचंड प्रमाणात असलेलं ई वेस्ट आहे तर त्याची विल्हेवाट त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर लावायचे, पण एम्पॅनल्ड ज्या आहेत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या त्यांच्याकडे त्यांनी द्यायचंय.
त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर करायचे, त्यांच्याकडे द्यायचंय, त्यांच्याकडे द्यायचे.
आणि आणखी ह्याच्यात म्हणजे जसं आपण रद्दी देतो रद्दीवाल्याला आणि त्याच्यावर आपल्याला काहीतरी रिटर्न्स मिळतात, तसे मला वाटतं ह्याच्यावर थोडेफार का होईना पण रिटर्न्स मिळणार आहेत नागरिकांना.
हम्म ह्याच्यावर आहेत आहेत एकदा नागरिकांनी ते ह्या सेंटर्सला गेले आणि हे सगळं ई वेस्ट दिलं की त्यांना त्याच्याबद्दलचा जो मोबदला आहे तो ती कंपनी देणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जे जसं काय आपण भंगारात किंवा कुठे दिलं तर आपल्याला छोटं मोठं काहीतरी पैसे मिळतात, तसं ह्या कंपनीचं सुद्धा आहे की ती त्यांना नागरिकांना पैसे देईल.
हां. मिळतात. हम्म.
पण मला वाटतं ती भंगारा किंवा ह्याच्यापेक्षा वेगळी ह्याच्यासाठी आहे कारण की ती त्याची रिस्पॉन्सिबिलिटी होऊन जाते की ती तिथे त्यांच्या फॅक्टरीला न्यायचं आणि मग जी पुढचे प्रोसेस आहेत ते ती पार पाडणार आहे.
बरोबर. हम्म. हां. आता हा भंगार म्हणजे ही वेस्ट त्यांच्या फॅक्टरीत गेल्यावर तिथे त्याच्यावर कशी काय प्रक्रिया होणार आहे?
आता आपल्याला माहिती आहे की इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक वेस्टमध्ये काही प्लास्टिक असतं, काही हॅझार्डस वेस्ट असतं आणि काही धातू असतात, तर हे सगळं ही कंपनी ती एक्स्ट्रॅक्ट करते, ती काढते आणि जी प्लास्टिक असेल त्याला परत रिसायकल करते.
हम्म. हम्म. धातू असतात. हं. अच्छा.
जी हॅझार्डस वेस्ट आहे, काही काही बॅटरीज आहेत किंवा काय आहेत, तर त्याला वेगळ्या पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, नाही तर ती आसपासच्या जमिनीत, पाणीत पाण्यात किंवा वातावरणात समजा गेली तर ते त्याचे पोल्युटंट्स तयार होतात.
हं, हं. हं. शिरू शकतं. हं. हं.
म्हणून ह्या कंपनीजचं ॲडव्हान्टेज आहे ओव्हर अँड अबव जे आपल्याकडे रेग्युलर पद्धत आहे.
हं. आणि जे धातू आहेत ते प्रेशियस असल्यामुळे, मौल्यवान असल्यामुळे त्याचाही पुनर्वापर हं.
हां, अगदी किरकोळ प्रमाणात ही धातू असतात आणि ह्यांची त्याच्यामध्ये एक महारत आहे की ते धातू ते काढून मग त्याचं सुद्धा पुढे हे करतात.
हं. करू शकतात.
हां.
तर आता नागरिकांना जर ही ही संकलन केंद्राचा फायदा घ्यायचा असेल किंवा संकलन केंद्र त्यांच्या घरापासून लांब आहे, पण मग त्यांना मात्र द्यायचं आहे तरी सुद्धा आपली ई वेस्ट, तर नागरिकांनी आता ह्याचा फायदा कसा घ्यायचा?
हम्म, हम्म. हां. आपण जे हे संकलन केंद्र सुरू केलं आहे ते सध्या आपण एका ठिकाणी केलं आहे, पण मानस असा आहे की सबंध जेवढी आपली चोवीस वॉर्ड्स आहेत तिथे एक एक तरी पहिल्या फेजमध्ये आपण सुरू करणार आहे.
हं. हं. हं.
आणि सध्या ह्या कंपनीनी आपल्याला ईमेलद्वारे सुद्धा समजा कळवले किंवा ह्या कंपनीच्या नंबरवरही आपण फोन केला तर हे आपल्याला येऊन ते ई वेस्ट घेऊन जाणार आहेत.
अच्छा, हां. हं. हं.
तर ही सुद्धा सोय त्यांनी सध्या केलेली आहे.
केलेली आहे. म्हणजे हा एक कचरा जमा करायचा असेल तर आपण ज्या कंपनीला संपर्क करायचा आहे त्याचा दूरध्वनी क्रमांक आणि आपण ईमेल I D आणि संकेतस्थळ सुद्धा इथे दाखवतोय. तर W W W dot Ecorico dot com या संकेतस्थळावर जाऊन सुद्धा आपण आपली रिक्वेस्ट त्यांना टाकू शकतो की आमच्याकडे असा कचरा आहे आणि ते स्वतः येऊन पण घेऊन जाऊ शकतायत.
टाकू शकतो. बरोबर. ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा एम पी सी बीकडे एम्पॅनल्ड कंपनीज आहेत. आपण वेबवर गेला तर आपल्याला वीस पंचवीस आणखीन कंपनीज दिसतील, त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा आपण देऊ शकतो, ह्या सगळ्या वेस्ट आपण देऊ शकतो.
हं. हं. बरोबर. आता आपण असं म्हणतो की मुंबई इतकी मोठी, मुंबई शहर आपलं एवढं मोठं आहे, तर आता हे एकच केंद्र सुरू केलेलं आहे, तर अजून पुढे मग आणखी वेगळी वेगळी केंद्र वेगवेगळ्या ठिकाणी सुरू करायचा विचार आहे का?
हो, नक्कीच आहे. सांगायला आनंद होतो की हे भारतामध्ये पहिला प्रयोग आहे, फक्त महाराष्ट्रातच नाही.
हं, हं.
तर आपण प्रत्येक वॉर्डमध्ये, म्हणजे आपल्याकडे मुंबईला चोवीस वॉर्ड्स आहेत, तर चोवीसही वॉर्ड्समध्ये एक एक तरी आपण पहिल्या फेजमध्ये हे संकलन केंद्र सुरू करणार आहे.
हं. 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 हं.
आणि मग जसा लोकांचा रिस्पॉन्स असेल किंवा जसं अजून लोकांची डिमांड असेल तर त्याप्रमाणे मग आपण हे वाढवू शकतो.
हं. हं.
आणि सध्या आपल्या जिथे एस डब्ल्यू एमच्या चौक्या आहेत किंवा मस्टरिंग चौक्या आहेत त्याच्या बाजूला हे कलेक्शन सेंटर सुरू करण्याचा आपला सध्याचा मानस आहे.
बरोबर. हं. विचार आहे. आणि मला वाटतं कलेक्शन सेंटर जशी सुरू केले तशी मशीन पण आपण मला वाटतं लावणार आहोत. म्हणजे जसं एटीएमचं किंवा वेंडिंग मशीन असतं त्या प्रकारचं छोटंसं मशीन सुद्धा आपण असं कुठेतरी उपलब्ध करून देणार आहोत.
हां, हो, आपण असा विचार आहे की ई कलेक्शन बिन म्हणजे इलेक्ट्रॉनिक वेस्ट कलेक्ट करणारी डस्टबिन असं आपला विचार आहे की ते सुद्धा आपण शहरामध्ये विविध ठिकाणी समजा बस स्टॉपच्या बाजूला किंवा कुठल्या रेसिडेन्शियल कॉलनीच्या बाजूला असं काही ठिकाणी आपण ठेवूया, म्हणजे तिथनं सुद्धा ही वेस्ट कलेक्ट होऊन घेऊन जाता येईल आहे.
हं. हां. हं. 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 बरोबर. आपण असं बघतो की म्हणजे लोकांना आपण खूप प्रसार माध्यमांचा वापर करून किंवा लोकांना सारखं सांगून सांगून ओला कचरा, सुका कचरा याचं एक वेगळेपण करा असं एक सांगितलेलं आहे. तर आता हा एक तिसऱ्या प्रकारचा कचरा आलाय, ई कचरा, तर तो सुद्धा आता तुम्ही वेगळा ठेवा, या नॉर्मल कचऱ्यामध्ये टाकू नका असं आपल्याला.
तिसऱ्या ई टाकू नका असं नक्की, कारण जोपर्यंत नागरिकांना कळणार नाही की हे वेगळ्या प्रकारचा कचरा आणि ह्याचे वेगळ्या प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे आणि वेगळ्या लोकांच्या हातात तो द्यायचा आहे, तर तोपर्यंत तो नॉर्मल ह्याच्यामध्येच मिक्स होत राहील.
हम्म, हम्म, हम्म.
तर आम्ही टेलिव्हिजनमधनं, रेडिओमधनं, न्यूजपेपरमधनं आम्ही नक्की प्रयत्न करू की हा जो मेसेज आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचेल.
हम्म, हम्म. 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 आपण असं बघतो की ई कचरा दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, कारण काय नवीन नवीन उपकरणं येतात आणि मग घरातल्या लोकांना असं वाटत असतं आता आपण अद्ययावत उपकरण घ्यावं, म्हणजे साधा टीव्ही काढून एल सी डी घ्यावा, एल ई डी घ्यावा, आणि त्यामुळे हा कचरा भयंकर प्रमाणात वाढतोय.
नवीन वाढतोय.
तर त्यामुळे त्याचा खरंच भविष्यात खूप वेगळा विचार करण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात आत्ता आपण इथे केलेली आहे. तर या निमित्ताने आपण लोकांना आवाहन काय कराल की हा ई कचरा लिमिटमध्ये ठेवण्यासाठी काय करायला हवं, किंवा जरी तुम्हाला नवीन नवीन वस्तू घ्यायच्या असल्या तरी सुद्धा त्याची विल्हेवाट कशी काय लावावी?
मला वाटतं जोपर्यंत नागरिक हे ठरवत नाहीत की आपल्याला ह्या ह्या कचऱ्याबद्दल एक वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी आहे नागरिक म्हणून, आणि आम्ही सुद्धा कॉर्पोरेशन म्हणून ह्याला अजून एनकरेज करत नाही की वेगळ्या प्रकारे ह्याला सेग्रिगेट करून ह्या कलेक्शन सेंटर्स किंवा संकलन केंद्रांमध्ये नेले, तर मला वाटतं फार मोठं काम होऊ शकतं.
हम्म. हम्म. खूपच.
आणि ज्या प्रकारे एन्व्हायरमेंटमध्ये हे पोल्युशन जातं आहे ह्या सगळ्या ई वेस्टचं, हॅझार्डस वेस्टचं, तर ते आपण फार मोठ्या प्रमाणात थांबवू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. रोखू शकतो.
आपले जे जमीन आहे किंवा आपले जे पाणी आहे त्याला पोल्युशनपासनं वाचवू शकतो.
म्हणजे ह्याचे खरं तर दो दुतर्फा फायदे आहेत असं आपल्याला म्हणायला लागेल. एक तर आपण पर्यावरणाचाही ऱ्हास संतुलन साधण्याचा प्रयत्न करू आणि दुसरं म्हणजे रिसायकलिंग झाल्यामुळे प्लास्टिक सारख्या सुद्धा हॅझार्डस म्हणजे घातक वस्तूंचं पुन्हा उपयोगात सुद्धा त्या येऊ शकतील.
येऊ शकतात, येऊ शकतात.
म्हणजे त्याचे डबल फायदे आपल्याला आहेत. आणि शिवाय आपण आता स्वच्छ भारत सारखं अभियान राबवतोय तर त्याला सुद्धा हा असा उपक्रम खूपच चांगला जोड म्हणून चांगला ठरू शकेल.
डबल फायदा खूपच. नक्की नक्की, कारण जसं आपण आपली इकॉनॉमी जेवढी मोठी असते त्याप्रमाणे आपण कचरा जनरेट करत असतो असं आपल्याला लक्षात येतं.
हम्म, हम्म. हम्म.
तर हरित कचरा वेगळा असतो, बायोमेडिकल वेस्ट वेगळी असते, नॉर्मल कचरा आपला वेगळा असतो, सुका कचरा म्हणा, ओला कचरा म्हणा, आणि आता हे ई वेस्ट.
हम्म. बरोबर.
तर प्रत्येक ह्याचं आपलं वेगवेगळं करून त्याची आपण शास्त्रोक्त पद्धतीने समजा विल्हेवाट लावली तर जे पोल्युशन आपल्याला असं सतत वाटतं की कचऱ्यामधनं होतं आहे आणि तो आपल्याला घातक ठरतो आहे, तर ते मला वाटतं फार मोठ्या प्रमाणात आपण टाळू शकतो.
होऊ शकतं. हम्म. ते पण आपण टाळू शकू. तुम्ही हे ई कचऱ्याचा एवढा विचार केलात आणि संकलन केंद्र सुरू केलं त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन. आणि अशीच केंद्र सगळ्या वॉर्डमध्ये होऊ देत आणि आपलं उदाहरण बघून इतरही महापालिकांनी ते, ते उदाहरण स्वतःमध्येही आत्म आणावं अशी आपण एक सदिच्छा व्यक्त करूया.
नक्की,
आज तुम्ही इथे आलात आणि या ई संकलन केंद्राची माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
दुष्काळी परिस्थिती हाताळण्यात सरकार असमर्थ आहे. राज्य सरकारची भूमिका उदासीन असून उजनीच्या पाण्याचं काहीही नियोजन नसल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. ते आज पंढरपूर इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. आघाडी सरकारच्या कार्यकाळात तीन लाख पन्नास हजार कोटी रुपयांचं कर्ज होतं. युती सरकारनं या कर्जाचे तीन लाख एकोणपन्नास हजार कोटी रुपये करून दाखवले तर मी राजकारण सोडून देईल, असंही ते म्हणाले. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या जागेबाबत सरकारनं लोकांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा, असंही चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. व्यसनाधीनता ही सध्याच्या काळातली गंभीर समस्या आहे. या समस्येवर मात करण्यासाठी राज्याच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं दरवर्षी व्यसनमुक्ती साहित्य संमेलन घेण्यात येतं. यंदा हे संमेलन गोंदिया जिल्ह्यात होत आहे. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. दोन दिवसांच्या या संमेलनाचा प्रारंभ आज व्यसनमुक्ती दिंडीने झाला. यावेळी शालेय तसंच महाविद्यालयीन तरुण तरुणींना व्यसनाधीनतेपासून अलिप्त राहण्याची शपथ देण्यात आली. या संमेलनात व्यसनमुक्तीचा जागर होणार असून व्यसनमुक्ती क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था आणि राज्य सरकार प्रथमच एकत्र आले आहेत. हैदराबाद केंद्रीय विद्यापीठाच्या रोहित वेमुला या विद्यार्थ्याच्या आत्महत्येचं प्रकरण संशयास्पद असल्याचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सचिव श्रीहरी बोरीकर यांनी म्हटलंय. ते आज नागपुरात पत्रकार परिषदेत बोलत होते. रोहितच्या आत्महत्येमागचं तथ्य शोधून काढावं तसंच आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशन या संघटनेच्या हालचालींवर नजर ठेवावी अशी मागणीही बोरीकर यांनी यावेळी केली. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी समीर गायकवाड याच्या जामीन अर्जावरची सुनावणी आज तहकूब करण्यात आली. या प्रकरणाची पुढची सुनावणी पंचवीस जानेवारीला होणार आहे. कोल्हापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू असून न्यायमूर्ती एम डी बिले यांनी आज सुनावणीची पुढची तारीख दिली. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून या प्रकरणी ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे सरकारी वकील ॲडव्होकेट चंद्रकांत बुधले यांच्या बरोबरीनं ॲडव्होकेट निंबाळकरही सरकारी पक्षाची बाजू मांडणार आहेत. आणि आता हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाल्यानं थंडीचा कडाका वाढला. विदर्भातल्या अनेक भागात तापमापकातला पारा सहा अंश सेल्सिअसनं खाली आलाय. येत्या छत्तीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान सतरा, नागपूर पंचवीस आणि सात, पुणे सत्तावीस आणि सात, औरंगाबाद सत्तावीस आणि दहा, नाशिक सत्तावीस आणि पाच, कोल्हापूर कमाल एकोणतीस, किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी पस्तीस आणि सतरा, सोलापूर बत्तीस आणि पंधरा आणि अमरावती कमाल सव्वीस आणि किमान नऊ. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीवनातल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी शिक्षणाची कास धरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं युवकांना आवाहन. रोहित वेमुलाच्या आत्महत्येमुळे कुटुंबाला झालेलं दुःख मी समजू शकतो, पंतप्रधानांनी व्यक्त केली भावना. रोहित वेमुलाच्या आत्महत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी आयोग नेमण्याचा मनुष्यबळ विकास मंत्रालयाचा निर्णय. कोकणातल्या लहान बंदरांना जोडण्याची कामं लवकर हाती घेणार, नितीन गडकरी. दहशतवादी संघटना इसिसशी संबंधित चौदा जणांना देशभरातून अटक, मुंब्र्यातल्या एका युवकाचा समावेश. या वर्षअखेर देशभरातल्या शंभर रेल्वे स्थानकांमध्ये वायफाय सेवा सुरू करणार, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांची घोषणा. आणि शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून एसटी महामंडळ आणि परिवहन विभागाच्या पाच योजनांचा उद्यापासून शुभारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.